धर्मादाय कायद्याअंतर्गत रुग्णालयांनी सवलतीच्या दरामध्ये उपचार न दिल्यास शिवसेना स्टाईलने आंदोलन करण्याचा इशारा जिल्हाप्रमुख मनीष काळजे यांनी दिला आहे.
सोलापूर शहर आणि जिल्ह्यातील रुग्णालयांनी धर्मादाय कायद्याअंतर्गत नोंदणी केली आहे. अशा रुग्णालयांनी रुग्णांकरता सवलतीच्या दरात आणि मोफत उपचार देणं बंधनकारक आहे. धर्मादाय कायद्याअंतर्गत शासनानं ठरवून दिलेला कोटा हा रुग्णांसाठी राखीव ठेवणं अनिवार्य आहे. परंतु अनेक रुग्णालय याचं पालन करत नाहीत आणि उपचार देण्यास टाळाटाळ करतात. दरम्यान नुकत्याच पुण्यातील दीनानाथ मंगेशकर हॉस्पिटलमध्ये उपचाराविना एका निष्पाप महिलेचा जीव गेलाय. असं भविष्यात सोलापूर शहर आणि जिल्ह्यात घडू नये याकरता धर्मादाय कायद्याअंतर्गत नोंदणी असलेल्या प्रत्येक रुग्णालयानं प्रवेशद्वाराजवळ वैद्यकीय उपचाराच्या दराचे डिजिटल फलक किंवा डॅशबोर्ड लावणं बंधनकारक आहे. जे रुग्णालय याचं पालन करणार नाही त्यांना शिवसेना स्टाईलनं सरळ करण्यात येईल आणि सोलापूर शहर आणि जिल्ह्यातील ज्या रुग्णांना धर्मादाय कायद्याअंतर्गत उपचार मिळत नाही त्यांनी सात रस्ता परिसरातील शिवसेना भवन इथं कार्यालयात संपर्क साधावा असं आवाहन शिवसेना जिल्हाप्रमुख मनीष काळजे यांनी केलं आहे. जी रुग्णालय या कायद्याचा अंमल करणार नाहीत त्या हॉस्पिटलची गय केली जाणार नसल्याचंही त्यांनी यावेळी आवर्जून सांगितलं.